MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रजासत्ताक दिनानिमित्त भटक्या विमुक्त जाती जमाती संघटनेतर्फे धान्याची वाटप. MS Marathi news network, Islampur प्रतिनिधी आयुब पठाण. दिनांक 28 येथील भटक्या विमुक्त जाती जमाती संघटनेच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त 180 गरजू कुटुंबियांना धान्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून इस्लामपूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय हारुगडे हे उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती म्हणून उद्योगपती सुरेंद्रदादा पाटील, संघटनेचे जिल्हाध्यक्ष जयवंत जाधव, पुढारीचे पत्रकार सुनील माने, ॲडव्होकेट आकिब जमादार, ॲडव्होकेट मिनाज मिर्झा, मोहन भिंगारदेवे, बाबासाहेब नाथगोसावी, प्रशांत काळे सर, मनोज पवार, विजाताई जाधव, ललिता चव्हाण, भाग्यश्री पवार आदीजण उपस्थित होते.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भटक्या विमुक्त जाती व जमाती संघटना चे अध्यक्ष जयंतराव जाधव आणि आपण सर्वच मान्यवर, अचानक मला मिर्झा साहेबांनी सांगितल्यामुळं मला पण काही कार्यक्रमाचं सगळं माहीत नव्हतं, तरी पण म्हटलं की गोरगरीब हा शब्द त्यांचा आला, म्हटलं चला पहिलं जाऊया लगेच आपण. मी काही जास्त विचार केला नाही, बाहेर चाललो होतो पण तरी पण म्हटलं येतो मी. आपल्या इथं इस्लामपुरात आता बऱ्यापैकी नंदीवाले समाज असू द्या, बाकीचे इतर समाज असू द्या, वादविवाद तंटे वगैरे होत असतात. बऱ्यापैकी समाज मला ओळखत असावा. प्रत्येकजण हक्कानं माझ्याकडे येत असते, कुठला वशिला लागत नाही, काय नाही पोलीस स्टेशनमध्ये. त्यामुळं बऱ्यापैकी सगळ्या समाजांना मी परिचित आहे. सगळी लोक मला बऱ्यापैकी ओळखायला लागलेले आहेत. इथून पुढं सुद्धा तुम्हाला काही प्रतिनिधीची गरज नाही कुठल्या, मीच तुमचा प्रतिनिधी आहे. तुम्ही कधी पण माझ्याकडे या, 100% आपलं इस्लामपूर पोलीस स्टेशन सदैव तुमच्या पाठीशी आहे. माझ्या कामामध्ये कुठलाही मी इंटरफेअर जातपात, धर्म किंवा कुठल्याही आमिषाला आम्ही बळी पडत नाही, कुठल्या दबावाला आम्ही बळी पडत नाही.
या ठिकाणी या भटके विमुक्त जाती जमाती संघटनेच्या या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष मान्य जयवंतराव जाधव साहेब यांनी या ठिकाणी मागासवर्गीयांना धान्य वाटपचा कार्यक्रम आयोजित केले. त्या कार्यक्रमाला, छोट्याशा कार्यक्रमाला साहेबांनी वेळ देऊन उपस्थित राहिले. माननीय आपले हरवड साहेब, त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपल्या या भटक्या विमुक्त जाती जमाती या समाजाला येणाऱ्या विविध अडचणी सामोरं जाण्यासाठी आपले जिल्हाध्यक्ष माननीय जयवंतराव जाधव साहेब नेहमी प्रयत्नशील असतात. साहेब, या इस्लामपूर शहरामध्ये आमचे 12 बुलेतेदार बरेच आपले आमचे घटक आहेत. भटके विमुक्तमध्ये बरेच घटक आहेत साहेब. नंदेवाले, नाथगोसावी, डवरी, डोंबारी, कैकाडी, बुडगा जंगम असे विविध आपले या ठिकाणी समाज आहेत. पण कधीही आमचा समाज कुठल्याही चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी साहेब वावरत नाही. आमच्या या समाजाला ज्या ज्या ठिकाणी अडचण येईल त्या ठिकाणी आम्ही जयवंतराव जाधव साहेबांच्या माध्यमातून छोटीशी बैठक घेऊन आम्ही जिथले ते प्रश्न असेल ते आम्ही तिथलेच सॉल्व्ह करायचं काम आम्ही आमच्या जयवंतराव नेहमी करत असतात. त्याच पद्धतीनं आम्हाला शासन दरबारी येणाऱ्या अडचणी देखील साहेब जाती दाखले असतील, रेशन कार्डाचे असतील किंवा घरकुलचे प्रश्न असतील, या शासन दरबारी ज्या योजना असतील त्या योजना साहेब आमच्या समाजापर्यंत मागासवर्गीयापर्यंत पोहोचत नाहीत. ते पोहोचवण्याचं काम आमचे जिल्हाध्यक्ष माननीय जयवंतराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून ते नेहमी ग्राउंड लेवलला साहेब करत असतात. आणि ज्या ठिकाणी अडचण येईल त्या ठिकाणी ते स्वतःहून सर्व समाज एकत्र गोळा करून साहेब न्याय मागवण्याचं काम आणि न्याय देण्याचं काम आजपर्यंत त्यांनी केलेलं आहे. सरळ मार्गी न्याय नाही मिळाला तर साहेब आंदोलनाच्या स्वरूपात त्यांनी बरेच असे कामं केलेले आहेत. साहेब, नेहमी तुमचं देखील आम्हाला सहकार्य असतं, आमच्या समाजाला, आमच्या या जातीला सहकार्य असतं. त्याच पद्धतीनं आमचे जिल्हाध्यक्ष जयवंत जाधव साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण साहेब नेहमी आमच्या येणाऱ्या अडचणी सामोरं जाण्याचं काम आम्ही साहेब करतो. आता जास्त काही वेळ घेत नाही, या ठिकाणी बरेच व्यक्ती बोलणार आहेत. आमच्या जयवंत जाधव साहेब भटके विमुक्तचे जिल्हाध्यक्ष, त्यांचं जे साहेब कार्य चालू आहे ते त्यांचं कौतुक करावं तेवढंच कमी आहे साहेब. आणि अशाच पद्धतीनं पुढं आमच्या समाजाला साहेब तुमचीही साथ लाभो आणि आमचा समाज असाच पुढं जावो ही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मंचावरील सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आणि मला इथं छोटंसं बोलण्यास संधी दिली संयोजकांनी, त्यांचंही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर छोटंसं सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपले इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आपले लाडके साहेब माननीय आरुगडे साहेबांचा सत्कार भटके विमुक्त जाती जमाती जिल्हा अध्यक्ष माननीय जयवंतरावजी जाधव साहेब यांनी करावे अशी मी विनंती करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.